अमोल भाऊ इकडे बा. अमोल भाऊ हा.
नांदूरखी बुद्रुक येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये अंतर्गत रस्ते, अंगणवाडी, व्यायामशाळा अशा प्रकारच्या प्रकल्पांचा समावेश आहे.
नांदूरखी बुद्रुक येथे मोठ्या आनंदी वातावरणात नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या प्रयत्नातून आणि मार्गदर्शनातून विविध विकास कामांचे मोठ्या उत्साहात भूमिपूजन व उद्घाटन पार पडलेले आहे. आणि ह्या भूमिपूजन कार्यक्रमात येथील साकुरी गण आणि आस्तागाव गणातील प्रमुख कार्यकर्ते तसेच दहेगाव, डोराळे, आस्तागाव, कनकुरी, वाळकी येथील सरपंच, उपसरपंच आणि मार्केट कमिटीचे सदस्य उपस्थित होते. आणि नांदूरखी बुद्रुक येथील ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच उपसरपंच किरण चौधरी तसेच वीरेश चौधरी आणि सगळे सदस्य तसेच सोसायटीचे संचालक संजय वाघचौरे, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष बापूराव दाभाडे आणि नांदुरकीतले सर्व विखे पाटलांना मानणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि अगदी आनंदित वातावरणात हा उत्साहपूर्वक असं विकसित कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन झालेलं आहे. आणि नामदार साहेबांचं नेहमीच आम्हाला सहकार्य ला लाभलेलं आहे आणि यापुढेही लाभत राहील ही मला पूर्णपणे खात्री आहे. आणि नांदुरकीवर त्यांचं विशेष प्रेम आहे, त्यामुळे आज विविध विकास कामाचा या नांदूरखी बुद्रुक ग्रामस्थाला नक्कीच फायदा होईल. आणि या निमित्तानं मी सगळ्या ग्रामस्थाचे तसेच आलेले पाहुण्यांचे आभार मानतो आणि नामदार विखे परिवाराचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या गावाला विविध विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिला. धन्यवाद.
माननीय नामदार राधाकृष्ण जे विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून नांदूरखी गावात नांदूरखी बुद्रुक गावातील विविध विकास कामांचे उद्घाटन आज संपन्न झाले. त्या प्रसंगी आपल्या परिसरातील सरपंच, उपसरपंच, विविध पदाधिकारी सर्व उपस्थित होते. नांदूरखी गावामध्ये दा दादांच्या व साहेबांच्या माध्यमातून विविध कामं पूर्णत्वास पण गेले झालेले आहेत आणि नवीन कामांचे पण उद्घाटन झाले आहेत. त्यात रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, स्मशानभूमीचं काम असेल, गावातील वेगवेगळे छोटे मोठे कामं असतील, या सर्व कामांचं नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण हे कामं पूर्णत्वास करणारच आहोत आणि काही बरेचसे कामं पूर्ण पण झाले आहेत. त्याबद्दल सर्व नांदूरखी ग्रामस्थ व विशेष म्हणजे आमच्या गावातील युवकांच्या माध्यमातून साहेबांचे व सुजयदादांचे आभार मानतो. धन्यवाद.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अथक प्रयत्नातून आणि माननीय सुजयदादा विखे पाटील खासदार यांच्या प्रयत्नाने या नांदूरखी गावात अनेक प्रकारच्या विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी झालं. पूर्ण झालेल्या कामांचं उद्घाटन झालं आणि नवीन जे काम आहे त्यांचे भूमिपूजन झालं. ही जी सर्व कामे गावच्या सरपंच, उपसरपंच, सर्वच गावकरी यांनी या कामासाठी योगदान दिलं आणि सर्व युवा कार्यकर्ते आणि पंचक्रोशीतील सर्वच कार्यकर्ते या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. या सर्वांचंच या ठिकाणी मी आभार मानतो आणि लवकरच राहिलेले कामंसुद्धा मार्गी लागतील अशी सरपंचाच्या वतीने ग्वाही देतो.
यावेळी नांदूरखी बुद्रुकचे सरपंच माधवराव चौधरी, उपसरपंच वीरेश चौधरी, किरण चौधरी, अस्तगावच्या सरपंच सविता चोळके, उपसरपंच मनीषा मोरे, पंचायत समिती सदस्य दत्तू डांगे, मार्केट समिती संचालक संतोष गोरडे, महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघाचे तालुका अध्यक्ष अमोल कोते, पंचायत समितीचे माजी अध्यक्ष श्रीनिवास त्रिभुवनसह आदी मान्यवर उपस्थित होते. खबर भारतसाठी अमोल कोते, शिर्डी.